संपूर्ण गुरुचरित्र अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा, कर जोडून या जाना विनवितसे परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्ध जन जनमनोहरा, तूची तारक भवसागरा अज्ञान तिमिरा ज्योती तू. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता, परमार्थ वासना तत्वता झाले तुझे प्रसादे. दाखविली गुरुची सोय तेने सकळ ज्ञान होय, तूची तारक योगीराय परमपुरुषा सिद्धमुनी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले मज विस्तारोनी, अद्यापि न धाये माझे मनु आणि कावडी होतसे. मागे तुम्ही निरोपिले श्री गुरु गाणगापुरी आले, पुढे कैसे वर्तले विस्तारावे दातारा. एकुनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषून, म्हणे शिष्या तू सुगुण गुरुकृपेच बाळक. धन्य धन्य तुझे जीवन धन्य धन्य तुझे मन, होची तूच पुण्यमान या समस्त लोकात. तुवा प्रश्न केलासी संतोष माझ्या मानसी, उल्हास होता सांगावयासी गुरुचरित्र कामधेनू. पुढे वाढला अनंत महिमा सांगता असे अनुपमा, श्री गुरु आले गाणगाभुवनी राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तरवाहिनीसी अमरजा संगम विशेषी, अश्वत्थ नारायण परियसी महावरद स्थान असे. अमरजा नदी थोर संगम झाला भीमा तीर, प्रयागा समान असे क्षेत्र अष्टतीर्थे असती तेथे. तया तीर्थांचे महिमान अपार असे आख्यान, पुढे तज विस्तारून सांगेन एक शिष्योत्तमा. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होती गौप्य अप्रतीती, तीर्थ महिमा करणे ख्याती भक्तजनांना तारणार्थ. समस्त तीर्थ श्री गुरुचरणी ऐसे बोलती वेदपुराणी, त्यासी कायसे तीर्थ गहनी प्रकाश करी क्षेत्रांसी. भक्तजन तारणार्थ तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ, गोप्य होती कलयुगात प्रकट केली गुरुनाथे. तेथील महिमा अनुक्रमेसी सांगो पुढो विस्तारेसी, प्रकट झाले श्री गुरु कैसी सांगेन एका एकचित्ते. ऐसा संगम मनोहर तैसे वसती श्री गुरुवर, त्रिमूर्तींचा अवतार गोप्य होय कवनी परे. सहस्त्र किरणे सूर्यांसी केवी राहावेल गौप्येसी, आपोआप प्रकाशी होय सहज गुणतयाचे. वस्ती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी, तया गाणगापुरासी मध्यान्हकाळी परियेसा. तया ग्रामी द्विजवर असती 100 घर, होते पूर्वी अग्रधार वेदपाठक ब्राह्मण असती. तया स्थानी विप्र एक राहत असे सुक्षीण देख, भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असता दरिद्र दोषी असे एक वांझ महिषी, व्यसन घालते तियेसी दंतहीन अतिवृद्ध. नदी तीरी मळियासी क्षार मृत्तिका व्हावयासी, नित्य द्रव देती त्यासी मृत्तिका क्षार व्हावया.
तेणे द्रव्ये वरो घेती येणे रीती काळ क्रमिती. श्री गुरुनाथ अतिप्रीती येती भिक्षेसी त्याचे घरा. विप्रलोक निंदा करीती कैचा आला यती म्हणती. आली ब्राह्मण असो श्रुती न ये भिक्षा आमुचे घरी. नित्य आमचे घरी देखा विशेष अन्न अनेक शाखा. असे त्यजुनी यती एका जातो दरिद्र्याचे घरी. ऐसे बोलती विप्र समस्त भक्तवत्सल श्री गुरुनाथ. प्रपंचरहित परमार्थ करणे असे आपुल्या मनी. पाहे पा विदुराच्या घरी प्रीती कैसे शार्ङ्गधरा. दुर्योधन राजद्वारा कधी न वचे परियेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती श्री गुरु त्यांसी अतिप्रीती. इहसौख्य अपरागती देतो आपल्या भक्तांसी. ऐसा कृपाळू परमपुरुष भक्तावरी प्रेम हर्ष. त्यासी दुर्बळ काय दोष रंका राज्य देऊ शके. जरी कोपे एखाद्यासी भस्म करील परियेसी. वर देता दरिद्रयासी राज्य होय क्षितीचे. ब्रह्मदेवे आपुल्या करे लिहिली असता दुष्ट अक्षरे. श्री गुरु चरण संपर्के दुष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्री गुरुचे वर्णू न शके माझे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे श्री गुरु जाती तया घरा. वर्तत असता एके दिवशी न मिळे वरू त्याची ब्राह्मणासी. घरी असे वांज महिषी नेली नाही मृत्तिकेसी. तया विप्रमंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी. महाउष्ण वैशाखमासी मध्यान्हकाळी परियेसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती गेले द्विज गृहाप्रती. विप्र गेला याचकवृत्ती वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ पतिव्रता आली धावत. साष्टांगी दंडवत करती झाली तयेवेळी. नमन करुणी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी. आपला पती याचकवृत्तीसी गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेऊनी येतील पती त्वरित. तववरी स्वामी बैसा म्हणत पिढे घातले बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन बैसते झाले शुभासन. तिये विप्रस्त्रियेसी वचन बोलती क्षीर काहून घालीसी. तुचे द्वारी असता महशी क्षीर काहून घालीती भिक्षेसी. माते तू का चाळविसी आम्ही करू म्हणूनिया. श्री गुरुवचन ऐकून विप्रवनिता करी नमन. वांज महशी दंतहीन वृद्धत्व झाले तियेसी. उपजतांची आमुचे घरी वांज झाली दगडापरी. गाभा न वाचे कवने परी रेडा म्हणून पोषितो. याची कारणे तियेसी वेसन घातली परियेसी. वाहता ती मृत्तिकेसी तेणे आमुचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या बोलसी आम्हासी. त्वरित जाऊन या महिषीसी दुहुनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकून विश्वास झाला तिचे मनी. काष्ठपात्र घेऊन गेली एका दुहावया. श्री गुरुवचन ऐकून विप्रवनिता जाता क्षण. दुभली क्षीर संतोषून भरले दोन तयेवेळी. विस्मय करी विप्रवनिता म्हणे ईश्वर हा तत्वता. याचे वाक्य परिसता काय नवल म्हणतसे. क्षीर घेऊनी घरात आली पतिव्रता तरत. तापविती झाली अग्नीत सवेची विनवी परियसा.
श्रीगुरु म्हणती तियेसी घाली हो क्षीर भिक्षेसी जाणे आम्हा स्वस्थानासी म्हणोनी निरोपिती तयेवेळी. परी सोनी स्वामीचे वचन घेऊनी आला क्षीर भरण. केले श्रीगुरुनाथे प्राशन अंती संतोषे करुणिया. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती वर देती अति प्रीती. तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहे निरंतर. पुत्रपौत्री श्रियायुक्त तुम्ही नांदाल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमस्थानासी आपुल्या. श्रीगुरु गेले संगमासी आला विप्र घरासी. एकता झाला विस्तारिसी महिमा श्रीगुरुमूर्तीचा. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वरी अवतार. आमच्या दृष्टी दिसेनस नर परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे स्त्रियेस आमचे गेले दरिद्र दोष. भेट झाली श्रीगुरु विशेष सकळाभीष्टे साधली. म्हणोनी मनी निर्धार करीती भेटी जाऊ कैचा यती. हाती घेऊनी आरती गेली दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी गंधाक्षता धूपदीपेसी नैवेद्य तांबूल प्रदक्षिणेसी पूजा करती सद्भावे. येणे परी द्विजवर लाधला झाला जैसा वर. कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर पूर्ण आयुष्य झाले जाण. सिद्ध म्हणे शिष्याशी श्रीगुरु कृपा होय ज्यासी. दैन्य कैसे त्या नरासी अष्टैश्वर्य भोगितसे. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. एकता होय मनोहर दैन्य वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृत वंध्या महर्षी दुग्ध देत. निश्चयाचे बळे सत्य भाग आले विप्रासी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे वंध्या महिषी दोहन नाम द्वाविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. संपूर्ण गुरुचरित्र अध्याय 23वा. दिवस तिसरा. श्री गणेशाय नमः. विनवे शिष्य नामांकित सिद्ध योगी याते पुसत. पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला. तोची विप्रे प्रकट केला जेणे वांज महिषी दुधली. तया ग्रामी येरे दिवसी क्षारमृत्तिका वहावयासी. मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणताती. विप्र म्हणे तयासी नेदू दुभते महर्षीसी. धावितसे सकळिकांसी क्षीरभरणे दोन्ही केली. करती विस्मय सकळजन म्हणती वांज दंतही. काल होती नाकी खून वेसनरज्जू अभिनव. नव्हती गर्भिणी वांज महिषी वत्स न होता दुभे कैसी. वार्ता फाकली विस्तारिसी कळली तया ग्रामाधिपतीसी. विस्मय करुणी तयेवेळी आला अधिपती तयाजवळी. नमोनिया चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी. त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वरी अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी. वरो नव्हती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांज म्हणता रागवूनी त्वरे शिर दोहा म्हणूनी वाक्य त्याचे निघता क्षणी कामधेनू परी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावुनी नमन केले साष्टांगेसी एक भावे करुनिया. जय जयाजी सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अंधवृत्ती, तू तारक जगज्ज्योती उद्धारावे आम्हा ते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोर दरी, विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्ता तूची होसी हेळा मात्रा सृष्टो रचीसी, आम्हा तू दिसतोसी मनुष्यरूप धरुणी. वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा, तूची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्रीगुरुसी स्तोत्र करी बहुवसी, श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती, आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसी. या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी, पुत्र कलत्र सहितेसी कवन कारण सांग म्हणती. ऐकुनिया श्रीगुरूचे वचन राजा विनवी कर जोडून, तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा, वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेने परी. ऐशी तुझी ब्रीदख्याती वेदपुराणी वाखाणीती, भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन, नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करुणी तयस्थानी असावे आम्हा उद्धारुणी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरु म्हणी विचारिती प्रकट होणे आली गती, क्वचित काळ येणे रीती वसणे घडे त्या स्थानी. भक्त जनतारणार्थ अवतार धरती श्री गुरुनाथ, राजयाचे मनोरथ पूर्वी म्हणती तयेवेळी. ऐसे विचारुनी मानसी निरूप देत नराधिपासी, जैसी तुझ्या मानसी भक्ती ऐसे तैसे करी. गुरुवचन एकोनी संतोषोनी नृपमणी बैसवोनिया सुखासनी समारंभे निघाला. नाना परींचे वाद्य यंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदुंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गज तुरंग शृंगारेसी, आपुले पुत्र कलत्रेसी सवे यतसी घेऊनी. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी, वाखाणीती बंदीकारी ब्रीद तया मूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अति प्रीती, अनेक परी आरती घेऊन आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर, संतोषोनी श्रीगुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी, ओस गृह तपायासी असे एक भयंकर.
तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक. त्याचे भय असे धाक समस्त प्राण्या भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्र करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणूनि गृह ओच तेथे. श्रीगुरुमूर्ती तयेवेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागला. कर जोडूनी श्रीगुरूसी विनवितसे भक्तीसी. स्वामी माते तारियासी घारोदारी बुडालो. तुझ्या दर्शनमात्रेसी नासली पापे पूर्वार्जितेसी. तू कृपाळू सर्वांसी उद्धारावे आपणाते. कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविती करू. मनुष्यरूपे होऊनी येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी. स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुज. गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमस्थान. कलेवरा सोडूनी जाण मुक्त झाला तक्षणी. विस्मय करती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक. हरी अज पिनाक हाची सत्य मानिजे. श्रीगुरु राहिले तया स्थानी मठ केला शृंगारुनी. नराधिप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार. परोपरी वाद्यगजर गीतवाद्ये मंत्रेसी. श्रीगुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी. नाराधीश भक्तीसी सैन्यसहित आपण जाय. एखाद्या समयी श्रीगुरूसी बैसवती आपल्या आंदोलिकेसी. सर्व दळ सैन्येसी घेऊनी जाय वनांतरा. मध्यान्हकाळी परियेसी श्रीगुरु येती मठासी. सैन्यासहित आनंदेसी नमन करी नाराधिप. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती. जैसा संतोष त्याच्या चित्ती तेणे परी रहाटती. समारंभ होय नित्य ऐकिती लोक समस्त. प्रकट झाले लोकात ग्रामांतरी सकळजनी. कुमसी म्हणिजे ग्रामासी होता एक तापसी. त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. मानसपूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी ऐसे नृसिंह सरस्वती. एकता त्याची चरित्रलीला मनी नव्हे दांभिक कळा. हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत. यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणून ओळखले मनात. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अर्पू असे कथा. मन करुनी निर्मळता एकचित्ते परिसतू. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इति श्री गुरुचरित्र गाणगापुरी पवित्र. ब्रह्मराक्षसा परत्र निजमोक्ष दिधला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरण नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.
संपूर्ण गुरुचरित्र अध्याय 23वा. दिवस तिसरा. श्री गणेशाय नमः. विनवे शिष्य नामांकित सिद्ध योगी याते पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला तोची विप्रे प्रकट केला जेणे वांज महिषी दुधली. तया ग्रामी येरे दिवसी क्षारमृत्तिका व्हावयासी मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणताती. विप्र म्हणे तयासी नेदू दुभते महर्षीसी. धावितसे सकळिकांसी क्षीर भरणे दोन्ही केली. करती विस्मय सकळजन म्हणती वांज दंतही काल होती नाकी खून वेसनरज्जू अभिनव. नव्हती गर्भिणी वांज महिषी वत्स न होता दुभे कैसी. वार्ता फाकली विस्तारीसी कळली तया ग्रामाधिपतीसी. विस्मय करुणी तये वेळी आला अधिपती तयाजवळी. नमोनिया चरण कमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वरी अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी वरो नव्हती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांज म्हणता रागवूनी त्वरे क्षीर दोहा म्हणूनी वाक्य त्याचे निघता क्षणी कामधेनू परी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावुनी नमन केले साष्टांगेसी एक भावे करुनिया. जय जयाजी सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अंधवृत्ती तू तारक जगज्ज्योती उद्धारावे आम्हा ते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोर दरी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्ता तूची होसी हेळा मात्रा सृष्टो रचीसी आम्हा तू दिसतोसी मनुष्यरूप धरुणी. वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्रीगुरुसी स्तोत्र करी बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसी. या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी पुत्र कलत्र सहितेसी कवन कारण सांग म्हणती. ऐकुनिया श्रीगुरूचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेने परी. ऐशी तुझी ब्रीदख्याती वेदपुराणी वाखाणीती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात मठ करुणी तयस्थानी असावे आम्हा उद्धारुणी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरु म्हणी विचारिती प्रकट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसणे घडे त्या स्थानी. भक्त जनतारणार्थ अवतार धरती श्रीगुरुनाथ राजयाचे मनोरथ पूर्वी म्हणती तयेवेळी. ऐसे विचारुनी मानसी निरोप देत नराधिपासी. जैसी तुझ्या मानसी भक्ती ऐसे तैसे करी. गुरुवचन ऐकोनी संतोषोनी नृपमणी बैसवोनिया सुखासनी समारंभे निघाला. नाना परींचे वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदुंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गजतुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेसी सवे यतसी घेऊनी. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखाणीती बंदीकारी ब्रीद तया मूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अति प्रीती अनेक परी आरती घेऊन आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर संतोषोनी श्रीगुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी ओस गृह तपायासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक त्याचे भय असे धाक समस्त प्राण्या भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्र करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून गृह ओस तेथे. श्री गुरुमूर्ती तयेवेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागला. कर जोडूनी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारियासी घारोदारी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासली पापे पूर्वार्जितेसी तू कृपाळू सर्वांसी उद्धारावे आपणाते. कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविती करू मनुष्यरूपे होऊन येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुझ. गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमस्थान कलेवरा सोडून जाण मुक्त झाला तक्षणी. विस्मय करती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक हाची सत्य मानिजे. श्री गुरु राहिले तया स्थानी मठ केला शृंगारुणी नराधिप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार परोपरी वाद्यगजर गीतवाद्य मंत्रेसी. श्री गुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी नाराधीश भक्तीसी सैन्यसहित आपण जाय. एखाद्या समयी श्री गुरुसी बैसवती आपल्या आंदोलिकेसी सर्व दड सैन्यसी घेऊन जाय वनांतरा. मध्यान्हकाळी परियेसी श्रीगुरु येती मठासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नाराधीप. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती जैसा संतोष त्याच्या चित्ती तेने परी रहाटती. समारंभ होय नित्य एकिती लोक समस्त प्रकट झाले लोकात ग्रामांतरी सकळजनी.
कुमसी म्हणिजे ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. मानसपूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी त्याने ऐकिले गाणगापुरी ऐसे नृसिंह सरस्वती. एकथा त्याची चरित्रलीला मनी नव्हे दांभिक कळा हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणूनि निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणूनि ओळखिले मनात. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अर्पू असे कथा मन करुनी निर्मळता एकचित्ते परिसतू. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इति श्री गुरुचरित्र गाणगापुरी पवित्र ब्रह्मराक्षसा परत्र निजमोक्ष दिधला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्त करण नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.